नमस्कार शेतकरी बांधवांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याबाबत. सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे आणि ही अपडेट आलेली आहे TV9 Marathi यांच्या ऑफिशियल पेजकडून. म्हणजे मित्रांनो, अपडेट एकदम ऑथेंटिक असणार आहे. चला तर सर्व माहिती जी आहे ती जाणून घेऊया आणि नमो शेतकरीचा चौथा हप्ता तुमच्या खात्यावर किती तारखेला जमा होणार ते देखील आपण आता लगेचच जाणून घेऊया. सर्वात प्रथम तुम्ही पाहू शकता TV9 Marathi यांच्या ऑफिशियल पेजवर लेटेस्ट न्यूजच्या सेक्शनमध्ये आत्ताची ही न्यूज जी आहे ती तुम्ही आलेली आहे. नमो शेत सरकारकडून 2000 रुपये कधी मिळणार? कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता हा हप्ता कधी भेटणार, किती तारखेला भेटणार आणि कसा भेटणार त्याच्याविषयी माहिती जाणून घेण्याच्या अगोदर आपण या हप्त्याचे ऑफिशियल लाईव्ह स्टेटस जे आहे ते कशाप्रकारे चेक करू शकतो ते आपण अगोदर जाणून घेऊया. लाईव्ह स्टेटस हप्त्याचे चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम यायचे आहे क्रोम ब्राउझरवर आणि याच्यावरून तुम्ही तुमचे स्टेटस जे आहे ते हप्त्याचे किती पेंडिंग आहे की कधी पडणार केव्हा केव्हा काय होणार त्याच्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी सर्वात तुम्हाला प्रथम बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करून पुढे जायचे आहे आणि याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि रजिस्टर OTP जो आहे तो टाकल्याच्यानंतर गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या हप्त्याचे लाईव्ह स्टेटस जे आहे ते काय दाखवत आहे ते तुम्हाला चेकआउट करायचे आहे. त्या लाईव्ह स्टेटसमध्ये तुम्हाला 3 सेक्शन दिसणार आहेत आणि त्या 3 सेक्शनमध्ये सर्वात प्रथम सेक्शन असणार आहे तुमचा बेनिफिशरी स्टेटस आणि त्याच्या खालीच अंडर DDO किंवा अंडर अप्रुव्हल्स किंवा पेंडिंग अशा प्रकारचे 3 ते 4 कॉलम जे आहे तुम्हाला दिसणार आहे. त्यामध्ये जर तुमचा अंडर DDO किंवा पुढे काही इन प्रोसेसिंग असेल तर तुमचा हप्ता जो आहे तो लवकरच पडणार आहे आणि तो आता किती तारखेला पडणार त्याच्याविषयी देखील आपण मागील या अपडेटमध्ये तुम्हाला माहिती आहे. चला तर आता ती संपूर्ण बातमी जी आहे ती आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया. जसे की तुम्ही पाहू शकता TV9 Marathi यांच्याकडून धनंजय मुंडे यांनी काय अपडेट दिलेली आहे तर नमो शेतकरी योजनेमार्फत अंतर्गत तर तो राज्य शासनाने जाहीर केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील पहिला हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या तर आलेलाच आहे आणि आता त्याच्यानंतर नवीन हप्ता जो आहे तो जुलैच्या शेवटच्या आठवड्यात येण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. म्हणजे मित्रांनो येणारच आहे, कारण की आता अगोदरच भरपूर लेट जो आहे तो झालेला आहे. 15 जून ते 20 जूनच्या दरम्यान येणार होता, परंतु काही कारणास्तव, म्हणजे ते कारण काय असणार आहे तर ते कारण असणार आहे मित्रांनो सध्या इलेक्शन्सचे कारण जे आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की इलेक्शनवर परिणाम करण्यासाठी नक्कीच हा हप्ता जो आहे तो अतिशय इलेक्शनच्या नजदीकच्या काळातच तुमच्या खात्यावर पडण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत, कारण की इलेक्शनवर त्याचा भरपूर परिणाम होत असतो. म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 25 ते 30 जुलैच्या दरम्यान तुमचा नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे आणि आता हप्ता जो आहे तो असणार आहे 6000 प्लस 2000 जी आहे ती वाढीव रक्कम देखील तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जवळपास वाढीव रक्कम 2000 आणि हप्ता जो आहे तो रेग्युलरली 2000 येत असतो, ते म्हणजे असे मिळून तुम्हाला 4000 रुपये जे आहेत ते तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. अशा प्रकारच्या नवीन अपडेटसाठी चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील नक्की करा. Thank you for watching.